MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आजचा टॉपिक थोडासा क्रिटिकल आहे, कॉम्प्लेक्सिटी बरीचशी आहे याच्यामध्ये, कारण इकॉनॉमी म्हटलं का सगळा थोडासा लोचा आहे, पर्टिक्युलरली बरेचसे फॉर्म्युला ना हे ते अमुक धमुक राहते म्हणून. पण असो इंटरेस्टिंग पिंग मस्त आहे, जबरदस्त इंटरेस्टिंग आहे भाऊ. फक्त तुम्हाला एकदा समजला पाहिजे, समजला का बस मग तर झिंगालाला होऊन जाते. तर हा जो आजचा टॉपिक आहे कोणता आहे, तर जे नॅशनल इन्कम आहे ते बाजार किमतीवर कसं काढायचं, म्हणजे मार्केट प्राइसवर कसं निघतं, आणि फॅक्टर कॉस्ट म्हणजे घटक किमतीवर कसं निघतं, हे आज आपण बघूया. याच्यामध्ये नुसते फॉर्म्युले आहेत, तर तेवढे फॉर्म्युले कसे आले बा ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, राईट. आता हे समजण्यासाठी तुम्हाला नाही का GDP, GNP, NDP, NNP हे थोडंसं समजावं लागेल. तर याच्या पूर्वीचा जो व्हिडिओ आहे तो मी लिंक करून देतो, तो जरूर पहा. म्हणजे हा कॉन्सेप्ट जो आहे ह्या व्हिडिओचा तुम्हाला एकदम मस्त क्लिअर होईल, बरोबर आहे. ठीक आहे, तर आता आपण चलाच्या पूर्वी आपल्या नेहमीप्रमाणे दोन प्रश्न असलेच पाहिजे, है ना, डोक्यात फिट. तर बघूया पहिला प्रश्न तुमच्यासाठी, है ना. GDP at market price is not equal to GDP at factor cost ही स्थिती जी आहे कोणत्या घटकांमुळे निर्माण होते? Due to which factors GDP at market price is not equal to GDP at factor cost? कशामुळे होत नाही बा? पहिला आहे अ प्रत्यक्ष कर, डायरेक्ट टॅक्स, ब अप्रत्यक्ष कर, इनडायरेक्ट टॅक्स, क अनुदाने सबसिडीज आणि ड कर्जे लोन. पहिला प्रश्न लक्षात आला, ऑप्शन्स तुमच्या समोर आहेत, डोक्यात फिट ठेवायचा आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न आहे खालीलपैकी कोणते सूत्र अचूक आहे? MPSC ला असे विचारते सूत्र उत्र, है ना. तर which of the following formula is correct? तर आता फॉर्म्युले आहेत चार बाबा. पहिला आहे GNP MP म्हणजे gross national product market price is equal to GDP MP plus अनुदाने सबसिडीज. GNP FC, FC म्हणजे फॅक्टर कॉस्ट, तर इकडे GDP factor cost plus परकीय निव्वळ घटक उत्पन्न, net factor income from abroad. त्यानंतर NNP म्हणजे net national product MP, net domestic product MP, अप्रत्यक्ष कर indirect tax plus NNP factor cost is equal to NDP factor cost plus अनुदाने मायनस अप्रत्यक्ष कर, सबसिडीज मायनस इनडायरेक्ट टॅक्स. ठीक आहे, हे चार ऑप दिलेले आहेत तुम्हाला, निवडायचा आहे कोणता बरोबर आहे. आता हे दोन्ही फिट ठेवायचे डोक्यात, थोडासा आहे जांगडगुत्ता आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं, थोडासा समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, पहा, पहिल्यांदा आपण असा काहीतरी गणित पाहू. सर्वात महत्वाचं आहे, तुम्ही बाजारात जाता. आता बाजाराच्या याच्यासाठी आता स्टँडर्ड आपलं मोठं करू असं, तर मोठं केलं तर आता तुम्ही समजा रईस झाले असं गृहीत धरा, है ना. धराले का जाते आहे का नाही? तर असं गृहीत धरा रईस झाले आणि रईस झाले असे थोडे थोडे झाले, नाही तर तुम्ही म्हणाल कोणती कार सजेस्ट करता म्हणून, है ना. तर थोडे थोडे रईस झाले म्हणून तुम्ही असे आपले अल्कायझर वगैरे सारखी कार विचार केलेली आहे. जास्त रईस झाले असते तर तुम्ही मग मर्सडीज वगैरे तिकडे गेले असते. ठीक आहे. आता असं गृहीत धरा की तुम्ही मिडल क्लास मध्ये आले आहेत, तर अल्कायझर घ्यायची इच्छा झाली बा, अंदाजे अशी काहीतरी 20 लाखाची कार असेल अंदाजे, मला माहित नाही का, लक्षात घ्या, है ना. तर तुम्ही गेले शोरूम मध्ये, कुठे जाता शोरूम मध्ये ना, भाजीपाल्याच्या दुकानात नाही ना, बाजारात तर नाही जात, शोरूम मध्ये जातो. शोरूम असा शब्द वापरतो बाबा, त्याला नुसतं शो करतात आणि रूम म्हणतात, हॉल राहते आमच्या. तर तिथं जाऊन आपण हे कार ते कार, मग म्हणतो अल्कायझर घ्यायची आहे तर घेतली बाबा. तर अल्कायझर घेताना तो सांगते 20 लाखाची आणि आपण घसकन पैसे देतो, घेना बे म्हणतो, निपटव ना, आणि इकडे पटकन कार चालवू दे लमचाले, है ना, असा करतो आपण. आता हे जे प्राइस टॅग आहे, अल्कायझर गाडीवरचा जो प्राइस टॅग होता 20 लाखाचा, हा कुठून आला बरं? तर त्या शोरूम वाल्यांना सांगितलं, त्याला म्हणलं बेस तू शोरूम मधलं प्राइस सांगू नको बापू, तू कंपनीतली प्राइस सांग. तो म्हण मग शोरूम मी काय बापू नुसता दाखवायला हे केलं का, चॅरिटी करायची आहे का, असाच म्हणन ना तो, बरोबर आहे. तर शोरूमची कॉस्ट पकडून तिथले माणसं वाणसं सगळे ट्रान्सपोर्ट वान्सपोर्ट सगळा पकडून जो काय प्राइस टॅग आहे त्याला काय म्हणतो आपण? मार्केट प्राइस. बाजारात जातो आपण आणि तिथली किंमत बघतो, ती अंतिम किंमत आहे. ती कोणती आहे अंतिम? MRP आहे ना, MRP अशी आहे, बरोबर आहे. आता इथं MRP म्हणून ते इन्क्लुझिव्ह ऑफ ऑल टॅक्सेस असं पकडू नका रे बाबा, सध्या तरी पकडू नका. आपण असं गृहीत धरू की त्या शोरूम पर्यंत आली आहे ती आणि त्याची किंमत सांगितली आहे 20 लाखा. आता जसं 20 लाख म्हटलं आपण मागणी केली आहे, कोण मागणी केली आहे? हाऊसहोल्ड, एखादा घरवाल्यानं मागणी केली आहे, तुमच्यासारखा एखादा रईस झाला त्याने मागणी केली आहे, त्याने मागणी केली, त्याने पुरवठा केला, याने 20 लाख दिले. मागणी कोणी केली? हाऊसहोल्ड सेक्टर, घरगुती क्षेत्र यांनी मागणी केली. एखादं कुटुंब आहे, एखादं इन्स्टिट्यूशन आहे, है ना, जिथे आवश्यकता आहे त्यांनी मागणी केलेली आहे. पण हे कुटुंब किंवा इन्स्टिट्यूशन्स आहेत यामध्ये विविध इंडिव्हिज्युअल्स राहतात, वेगवेगळे लोक राहतात आणि हेच त्या हाऊसहोल्ड सेक्टर आहे जिथून फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन क्रिएट होतात.
Factors of production create होतात. उत्पादन जे अल्कायझर कार बनली, ऑटोमॅटिक बनली का छुमंतर अशी पडली आकाशातून? नाही, ते तयार झाली फॅक्टरीत. फॅक्टरीत कोण राहते? मजूर, स्किल्ड अनस्किल्ड जो कोणी असेल मजूर राहते. फॅक्टरी का हवेत उडत आहे का? नाही, जमिनीवर आहे. फॅक्टरी आपसुकच तयार झाली का? नाही, इन्व्हेस्टमेंट झालं. आणि अल्कायझर अशी झक्कास कार, तो शाहरुख खान सांगते बाबा माग खेळू शकतो म्हणते, आता कसा खेळते माहित नाही, झोपून का कसा, आता don't know, पण असा म्हणते. म्हणजे अशी कार बनवली जबरदस्त, तर डिझाईन बनवा लागन आणि त्याच्यासाठी एक स्किल लागन, म्हणजे एंटरप्रेन्योर स्किल लागन. हे जे आहेत हे काय आहेत? These are the factors of production. हे उत्पादन करण्याचे घटक आहेत. आता उत्पादन जे घटक आहेत ते फुकटात आहेत का? मन की बात असा फुकटात आहेत? नाही, फुकटात नाही, विकतात आहेत. म्हणजेच काय, तर श्रम केला आहे बाबा तर त्याला कम्पेन्सेशन मिळाल, पैसे, सॅलरी आहे ना. त्यानंतर जमीन असेल तर रेंट मिळन, त्यांना इन्व्हेस्टमेंट केलं तर व्याज मिळन, आणि एंटरप्रिनरशिप वापरली असान, बिझनेसमॅन आपला रिस्क घेतला असान तर त्याला नफा मिळन. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतील. ह्या सर्व गोष्टी जर पकडल्या, या इकडे शोरूम पर्यंत सर्व ह्या जर पकडल्या तर हे सुद्धा होते 20 लाख. आयडियली बरं, आयडियली आपण अंदाज आयडियल पकडत आहोत, ॲझ्युम आयडियली की जितकी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन मार्केट पर्यंत आणण्यासाठी लागलेली आहे तितकीच डिमांड जनरेट होईल, कारण की हेच फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन कडे तो पैसा गेलेला आहे. याच्या स्वरूपात म्हणजेच आपल्याला काय दिसते की बाजार मूल्य आणि घटक खर्च, फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शनला जो खर्च लागला तो म्हणतात फॅक्टर कॉस्ट, घटक खर्च, हा कसा राहील? समसमान राहील. Market price is equal to factor cost, है ना. आयडियली अज्युम केलं तर बरोबर आहे, आयडियली अज्युम केलं तर असंच राहील, है ना. हे मॅक्रो लेवलवर, मायक्रो लेवलवर नाही. नाही तुम्ही म्हणाल नाही इथं कसा बाबा हा माणूस जर मजूर असं ना त्यानं 20 लाख, तर हे कुठं 20 लाख, तसं नाही. हे टोटल आणि ही डिमांड टोटल असं पकडायचं. आलं की नाही लक्षात? तर तेव्हा काय होईल? Market price is equal to factor cost, बाजार मूल्य इक्वल टू घटक खर्च असं होईल. हे लक्षात आलं? आलं. मग असं जर आहे तर मग आपण असं लिहू शकतो GDP market price is equal to GDP factor cost किंवा GNP market price is equal to GNP GNP factor cost असा लिहू शकतो, कारण हे दोन्ही समान आहे. तर देशाच्या स्तरावर है ना, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पन्न जे बघितलं किंवा उत्पाद बघितला, हा मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्टवर समसमानच राहील. क्लिअर? एवढा लक्षात आला? ठीक आहे, आला लक्षात. हा, आता जर आपण गृहीत धरला असा, काऊन बाबा असा झटका देत असा, आता जर आपण गृहीत धरला तर बघूया. आता बघा, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट दिसते. ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट मध्ये बाजार मूल्य आणि घटक खर्च असं जर बघितलं तर बाजार मूल्यामध्ये काय असते, तर total value of final goods and services. आपण डेफिनेशन पाहिली GDP ची याच्या पूर्वीच्या व्हिडिओला, म्हणजे अंतिम वस्तू व सेवांचे एकूण मूल्य आपण घेतो आणि सोबत डेप्रिसिएशन पण पकडावं लागेल, कारण की ग्रॉस आहे, टोटल आहे, डेप्रिसिएशन पण पकडावं लागेल. तर फॅक्टर कॉस्ट मध्ये मग काय आहे, फॅक्टर पकडावे लागतील, फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन ते पकडावे लागेल आणि त्याचं मूल्य पकडावं लागेल. मग फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन म्हणजे आपण कोण बघतोय की लेबर बघतोय, लँड बघतोय, इन्व्हेस्टमेंट बघतोय, त्याच्यानंतर आपण एंटरप्रिनरशिप बघतोय, तर ते आपल्याला दिसेल त्याचं मूल्य, कर्मचारी मोबदला, त्याच्यानंतर रेंट, त्यानंतर इंटरेस्ट व्याज, त्यानंतर नफा प्रॉफिट आणि घसारा सुद्धा ऍड होईल, कारण की हा काय आहे, ग्रॉस आहे फॅक्टर कॉस्टला. म्हणजे हा राहील GDP at factor cost आणि हा GDP at market price असा राहील, बरोबर आहे. आता जर हा नेट करतो म्हटला, नेट, तर आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलाय, नेट म्हणजे मायनस डेप्रिसिएशन, नेट म्हणजे मायनस डेप्रिसिएशन, घसारा मायनस होईल. मग हा जर असा आहे तर याचा फॉर्म्युला कसा होईल, तर फॉर्म्युला पाहू. GDP, बघा सावकाश बरं एकदम, हा GDP, आपण GDP पाहतो, GDP at market price is equal to NDP at market price plus depreciation. कारण NDP मध्ये काय म्हटलो, हे मायनस करायचे, हे राहणार नाही, याच्यात हे राहणार नाही, मग हे राहणार नाही तर NDP plus depreciation असं म्हणू, किंवा NDP at market price is equal to GDP at market price minus depreciation. घसारा आपल्याला मायनस करावा, इकडे प्लस, ग्रॉस काढायचं असेल तर नेट मधून मध्ये प्लस आणि नेट काढायचं असेल तर ग्रॉस मधून मायनस. क्लिअर? हा क्लिअर झाला, हा लक्षात आला, काही प्रॉब्लेम आहे याच्यात नाही. आता आपण जसं मार्केट प्राइसचं काढलं हे तसंच फॅक्टर कॉस्टचं, तर GDP at factor cost बघा, GDP at factor cost is equal to NDP at factor cost plus depreciation असा आहे, असंच आहे. त्यानंतर NDP at factor cost is equal to GDP at factor cost minus depreciation, बरोबर आहे. म्हणजे हा दोन्ही असा सारखा सारखाच वाटते, कारण की हे असा सूत्र आहे. तुम्ही म्हणा का तेच ते सांग, खूप महत्वाचं आहे. मग वेळेवर आपण लोचे करतो, क्लिअर करून घ्या कॉन्सेप्ट, लक्षात आला का? ठीक आहे. म्हणजे आपण काय बदलवतो इथे, फक्त हा शब्द बदलवलाय. जेव्हा नेट आणि ग्रॉस काढलोय तेव्हा फक्त मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्ट बदलवलाय. परंतु जेव्हा आपण पूर्ण फॉर्म्युला लिहावं लागल, जेव्हा पूर्ण फॉर्म्युला लिहावं लागल तेव्हा लक्षात घ्या, फॅक्टर कॉस्ट असा जर जीडीपी फॅक्टर कॉस्ट लिहिला तर हे पूर्ण बाबी लक्षात घ्या, ह्या पूर्ण बाबी म्हणजे जीडीपी ऍट फॅक्टर कॉस्ट होईल. म्हणजे कधी कधी तुम्हाला सूत्र असं लांब लचक दिलं जाईल, आलं की नाही लक्षात, आणि मग लोचा होईल, है ना. म्हणून हा कॉन्सेप्ट, त्यानंतर हा फॉर्म्युला, क्लिअर? ठीक आहे. आता आपण बघूया याच्या जागी ग्रॉस डोमेस्टिक पाहिला, आता ग्रॉस नॅशनल पाहूया. तर ग्रॉस नॅशनलच्या याच्यात आपण बघितलाय पूर्वीच्या व्हिडिओमध्ये gross domestic product plus net factor of income from abroad, म्हणजे परकीय निव्वळ, परदेशी निव्वळ घटक उत्पन्न, ह्या आपण आधी फॉर्म्युला पाहिला, समजून पण घेतला है ना. आता इथे समजून नाही सांगत, तिथे बघून घ्या. आता असा जर फॉर्म्युला असेल तर याचा पण आपल्याला मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्ट काढावा लागेल. तर बिलकुल जशान तसं, काही चेंजेस नाही. आता जर हा घेतला फॉर्म्युला, हा इथे येईल, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट आहे इथे ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट आहे, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट आहे इथे gross national product market price, याच्या जागी काय आला, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट आला, gross domestic plus net factor income from abroad. म्हणजेच येथे फॉर्म्युला कसा लिहू शकतो, GNP market price is equal to GNP market price is equal to NDP market price plus depreciation plus पुन्हा net factor of income from abroad. लक्षात आलं, बरोबर आहे. तसंच net national product market price net domestic product market price सारखंच झालं. आता हा जो आहे हा इथं येईल, नेट डोमेस्टिक प्रोडक्ट आहे market price plus net factor income from abroad. मग हा जर करायचा आहे तर दुसरा फॉर्म्युला होईल आपला, कसा होईल, तर हा इथं येईल. आपण कसं करूया, याला करू GDP market price minus depreciation plus net factor of income from abroad. Clear, लक्षात आलं? म्हणजे असा फॉर्म्युला तुमचा वाढू शकते. हा जो फॉर्म्युला आहे फॅक्टर कॉस्ट बिलकुल तसाच इथं पण आहे आणि याला पण आपल्याला तसंच लिहायचं आहे. Gross national product at factor cost तसाच इथे आहे, gross domestic product at factor cost आणला plus net factor of income. आता gross domestic product at factor cost आहे म्हणजे हे सर्व लिहायचं, आणि इथे नेट डोमेस्टिक प्रोडक्ट आहे, कारण नेट नॅशनल प्रोडक्ट आहे, म्हणजेच काय, इथून हा डिप्रिसिएशन मायनस करायचा आणि बाकीचं सर्व लिहायचं. लक्षात आले का? क्लिअर है ना? ठीक आहे. अशा प्रकारे हे करायचं आहे आपल्याला. हा फॉर्म्युला शेवटी आपण कन्सॉलिडेट बघूया, ठीक आहे, एकत्रित बघूया, ऍग्रिगेट याच्यात. आता बघा मी काय म्हटलंय की मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्ट ह्या दोन्ही समसमान असतात, है ना, ह्या दोन्ही समसमान असतात. जेवढा कॉस्ट प्रोडक्शनला लागली आहे तीच मार्केट व्हॅल्यू आपल्याला दिसेल. पण असं होत नाही का? तर भाई दोघात तिसरा आणि आता सगळं विसरा असं होते. म्हणून ह्या दोघात तिसरा म्हणजे आमचं शासन लुडबुड करायला तिथं आलं. आता हे आमचं लुडबुड करते ना, त्या लुडबुडीमुळं हा धिंगाणा होते. आणि म्हणून factor cost not is equal to market price अशी गणित होऊन जाते, असा सूत्र बनून जाते. नाही तर दोन्ही इक्वल राहते. हा का करते, तर हा का करते, हा इकडे करते तो वेगळा गोष्ट, तो आपल्याला नाही पाहायचा आहे, कारण की हे थोडस वेगळ्या प्रकारचं. आपल्याला डायरेक्ट टॅक्स कुठं बसान, इकडे लोकांवर, तो नाही पाहायचा आपल्याला. जे कंपनी आहे त्याचं जे प्रोडक्शन होते त्या प्रोडक्शनवर इनडायरेक्ट टॅक्स बसते, बरोबर आहे? इनडायरेक्ट टॅक्स बसते ना, है ना? इनडायरेक्ट टॅक्स बसल्यावर काय होते, इनडायरेक्ट टॅक्स जर बसला, एखादी वस्तू जर सपोज टू बी 10 रुपयाची असन आणि त्यावर जर सपोज टू बी बसला टॅक्स एक 10%, तर 1 रुपया वाढला 11 रुपये होईल. म्हणजे अप्रत्यक्ष कर इनडायरेक्ट टॅक्स जर बसला तर बाजार किमतीमध्ये काय होईल, वाढ होईल, है ना? बाजार किमतीमध्ये काय होईल, वाढ होईल. आणि जर सबसिडी दिली, सबसिडी दिली म्हणजे बाबू तू उत्पादन केलं 10 रुपयाचं, पण बाजारामध्ये 10 रुपयात विकत घ्यायला लोक नाही आहे आणि लोकांले तर ते गेलंच पाहिजे. त्याचं सुंदर उदाहरण म्हणजे फर्टिलायझर. आपला शेतकरी गरीब आहे, पण शेतीचं उत्पादन झालं पाहिजे आणि केवळ उत्पादन नाही तर उत्पादनात वाढ आणि उत्पादकतेमध्येही वाढ झाली पाहिजे. म्हणजे प्रोडक्शन मध्येच नाही तर प्रोडक्टिव्हिटी पण वाढली पाहिजे. कशानं वाढन? तर फर्टिलायझर. मग आता खत देतील तर खत शेतकरी घेऊ शकत नाही, महाग होते, पण खताशिवाय पर्याय नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काय करतात, तर अशा परिस्थितीमध्ये शासन कंपनीले म्हणते, बापू माया शेतकरी हा 900 रुपयाचाच घेऊ शकते बोरा खताचा, तू म्हणतोस 1000 रुपयाचे प्रोडक्शन कॉस्ट लागली, तर तुले असं करतो 100 रुपये मी तुले देतो, माया शेतकऱ्याला तू 900 रुपयातच दे. हे झाली सबसिडी.
कोणाला दिली? कंपनीला दिली. आता सबसिडी दिल्यामुळे प्रत्यक्षात त्याची प्राइस किती होती? 1000 रुपये, पण आता झाली ती 900 रुपये, म्हणजे प्राइस मध्ये घट होते. म्हणजेच बाजार मूल्य बदलतं, फॅक्टर कॉस्ट तर बदलत नाही. फॅक्टर कॉस्ट इथे हजारच रुपये होती म्हणून 1000 रुपयात तो विकत होता, है ना, पण इथे 900 रुपये झाली. आणि इथे मात्र सपोज टू बी ते 10 रुपयाची एखादी वस्तू होती पार्लेच्या पुडा लमचा, पण इथे मात्र टॅक्स लागला तर 11 रुपये झाला. तर काय दिसतंय आपल्याला? तर शासनाचं जे इंटरफेरन्स आहे, है ना, चांगल्याच गोष्टीसाठी है ना, शासनाचं जे इंटरफेरन्स आहे हा तिसरा फॅक्टर जेव्हा येतो त्याच्यामुळे आपल्याला फॅक्टर कॉस्ट आणि मार्केट प्राइस याच्यामध्ये फरक होताना दिसतो. आणि मार्केट प्राइस कधी कधी वाढते जर इनडायरेक्ट टॅक्स बसला तर, आणि कधी कमी होते जर सबसिडी आली तर. म्हणजेच कसं आपल्याला दिसेल, जर सबसिडी असेल तर आपल्याला असं दिसेल की factor cost is greater than the market price, बरोबर आहे. आणि जर इनडायरेक्ट टॅक्स असेल तर factor cost is less than the market price. हा फॉर्म्युला डोक्यात फिट ठेवायचा, म्हणजे हे तुम्हाला लक्षात राहील. ठीक आहे, राईट. आता याच्या आधारावर बघा, याच्या आधारावर असं दिसतं की आपण बाजार किंमत आणि अप्रत्यक्ष कर मिळवला. जसं आपण 10 रुपये ते होता आणि 1 रुपया म्हणून 11 रुपये झाला, पण घटक खर्च 10 रुपये होता, म्हणून आपल्याला असं दिसतं GDP at market price is greater than the GDP at factor cost, बरोबर आहे. तसंच बाजार किंमत मधून अनुदान मायनस केला, आपण बघितलाय 1000 रुपयाच्या बोरा म्हणला खताच्या 100 रुपये सबसिडी मिळाली म्हणून 900 रुपयातच झालं. म्हणजेच काय दिसतंय, GDP at market price is less than the GDP at factor cost. म्हणजेच आपल्याला असं दिसतंय की शासनाचं जे आहे रोल तो एकदमच जबरदस्त राहत आणि शासन तशानुसार आपले नियोजन करतं, जेणेकरून अशा प्रकारे मार्केटवर इफेक्ट पडावा की लोककल्याण होईल आणि फालतूचे धंदे करणार नाही, कन्झ्युमरिझम फालतूचं वाढणार नाही. हा, असं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, आता आपण त्याच्या आधारावर बघूया स्थूल देशांतर्गत उत्पाद, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट आणि आधार जो आहे बाजार किंमत, मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्ट यांचा जांगडगुत्ता समजून घेऊया. आता फॉर्म्युला आहे दोन याच्या स्लाइडमध्ये फॉर्म्युले आहेत ते समजून घेऊया. Gross domestic product at market price plus indirect taxes अप्रत्यक्ष कर मायनस सबसिडी, हे लक्षात ठेवायचं, कुठं प्लस कुठं minus. Gross domestic product at market price याच्यामध्ये आपण इनडायरेक्ट टॅक्स ऍड करून टाकले आणि सबसिडी जर मायनस केली तर ते काय होईल, gross domestic product at factor cost पेक्षा अधिक होईल. काय होईल, अधिक होईल, है ना, कारण की गडबड होईल, हे वाढून जाईल, ठीक आहे, आणि हे कमी होईल आणि त्याच्यामुळे हे अधिक व्हायची पॉसिबिलिटी आहे. आता तुम्ही म्हणा अधिक कसं होईल, है ना, तुम्ही तर म्हणा अधिक कसं होईल, तर लक्षात घ्या इनडायरेक्ट टॅक्स आणि सबसिडी खूप महत्वाची आहे. सरकार स्वतःले लुटून, सबसिडी म्हणजे देणं, स्वतःले लुटून आहे ना बर्बाद होणार नाही. सबसिडी जर टॅक्स पेक्षा जास्त राहील तर देणार कुठून आहे, बरोबर आहे. म्हणून इनडायरेक्ट टॅक्स मायनस सबसिडी याला आपण म्हणतो नेट इनडायरेक्ट टॅक्स. याला काय म्हणतो आपण? नेट इनडायरेक्ट टॅक्स, निव्वळ आहे ना अप्रत्यक्ष कर, असं लक्षात घ्या. त्याच्यामुळे हा फॉर्म्युला लक्षात घ्या, GDP market price plus indirect tax minus subsidy is equal to is greater than the GDP at the factor cost. हा नुसतं जर असतं GDP market price minus subsidy है ना, तर हा less than GDP at the factor cost, आणि GDP at market price plus indirect tax is always been greater than the GDP at factor cost, बरोबर आहे. पण ह्या तिन्ही गोष्टी राहिल्यावर GDP at the factor cost पेक्षा हे अधिक राहील, कारण सरकार काय दिवाळखोर होणार नाही. क्लिअर, लक्षात आलं. त्यानंतर GDP at market price, आता बघा फॉर्म्युला, मायनस इथे प्लस आहे, इथे प्लस आहे, पण आता मायनस करून घेतलं मी. जर मायनस केलं हा ना, याला मायनस केलं, कारण हा काय करतो, हा किमती वाढवतो, तर त्याला काढून घ्यायचं, कारण किंमत वाढवली आहे, त्याला विड्रॉल करावं लागेल. आणि सबसिडी ज्यानं किमती कमीत केल्या आहेत त्याला ऍड करावं लागेल. लक्षात घ्या बरं, हा मार्केट प्राइस मध्ये अप्रत्यक्ष कर जो आहे तो किमती वाढवतो, तर त्याला बॅलन्स करावं लागेल, म्हणून तेवढं मायनस करावं लागेल. आणि सबसिडी किमती कमी करते म्हणून त्याला ऍड करावं लागेल. से एक्झाम्पल आपण त्या याच्यात घेतलं होतं, सबसिडी 100 रुपये मिळाली खताच्या याच्यात, आणि तिथे 1 रुपया आपण बघितला ऍड केला होता, तर 1 रुपयानं किंमत वाढली तर 1 रुपया मायनस करावा लागेल, आणि 100 रुपयानं किंमत कमी झाली होती तो ऍड करावा लागेल. हे जेव्हा करू तेव्हा खऱ्या अर्थाने GDP at factor cost होईल. प्रश्न तुम्हाला असाही विचारला जाऊ शकतो की कोणत्या खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेने है ना GDP at market price is equal to GDP at factor cost होऊ शकते. तर प्रश्नाचे उत्तर असं राहू शकतं की GDP at market price मधून इनडायरेक्ट टॅक्स वजाती करावं लागतील आणि GDP at market price मधून मध्ये सबसिडी ऍड करावं लागेल, तरच हे होणार. आलं की नाही लक्षात? ठीक आहे. आता GDP at market price minus net indirect taxes, हे आपण फॉर्म्युला सांगितला. Net indirect taxes is equal to GDP at factor cost. दोन फॉर्म्युला लक्षात आला, कारण की हे दोन्ही म्हणजे काय होते, Net indirect taxes. ते काय करावं लागतील? मायनस करावं लागतील, प्लस नाही. कारण मायनस का? कारण आताच सांगितलं, सबसिडी ही नेट इनडायरेक्ट टॅक्स पेक्षा जास्त राहू शकत नाही. झालं तर सरकार दिवाळखोर होईल. असं सरकार कोणतंच करत नाही. थेरॉटिकली लक्षात घ्या, असं तर करूनच घेते, कर्ज घेते इकडून, हे करते ते करते, बस है ना, मग सत्यानाश, ते सत्यानाश होते. हा इकॉनॉमिक पॉइंट ऑफ व्ह्यू पाहायचा आहे, हा सत्यानाश पॉइंट ऑफ व्ह्यू नाही है ना. सत्यानाश पॉलिटिशियन काही करू शकते, पण इकॉनॉमिक्सच्या कॉन्टेक्स्ट मध्ये हे पाहायचं आहे. त्यानंतर GDP market price is equal to GDP at factor cost plus indirect tax minus subsidy. GDP at market price is equal to GDP at factor cost. आता इथे मायनस आहे, तिकडे काय करावं लागेल? प्लस है ना. आणि इकडे प्लस आहे सबसिडी, तिकडे काय करावं लागेल? मायनस. उलटा केला मी. आता GDP at market price लक्षात घ्या, GDP at market price is equal to GDP at factor cost plus, आता इथे मायनस आहे ना म्हणून इथं प्लस नेट इनडायरेक्ट टॅक्स, असं पण तुम्हाला विचारू शकतात, म्हणून हा याच्या उलटा फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितला. आता खाली अजून जाऊया तर बघू, GDP at market price minus minus आहे indirect tax is equal to GDP at factor cost, सबसिडीकडे घेतली मायनस सबसिडी, असा बी होऊ शकते. दुसरा आहे GDP at market price plus सबसिडीकडे घेतली is equal to GDP at factor cost है ना प्लस इनडायरेक्ट टॅक्स. आलं लक्षात? क्लिअर लक्षात आलं? फॉर्म्युला असा उलटा पुलटा करून पाहायचा, असेच विचारते MPSC किंवा UPSC काय करते, तुमच्याजवळ जे आहे ना त्याला तुम्ही कोणत्या अँगलनं पाहता, स्वतःहून वर्क केलं का एवढंच चेक करते ते, तसंच त्या उलट पुलट करायचं, संपलं का तेवढं. मग आपला हा फॉर्म्युला फिक्स डोक्यात ठेवायचा आणि याला उलट पुलट करून पाहायचा. हा जो आहे ना हा बेसिक आणि याच्या आधारावर हा, बस, बाकी काहीच नाही. आता शेवटचा आपण बघूया ते म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नावर कशा प्रकारचा फॅक्टर कॉस्ट आणि मार्केट प्राइसच्या दृष्टिकोनातून. बघा GDP at factor cost जर बघितलं तर याच्यामध्ये काय दिसतंय, कर्मचारी मोबदला, भाडे, व्याज, नफा आणि घसारा आपण ग्रॉस मध्ये पाहिलेला आहे, है ना. Gross national product at factor cost मग कसं होईल, GDP at factor cost म्हणजे हे सर्वच येणार, हे सर्वच येणार, प्लस परदेशीय निव्वळ घटक उत्पन्न net factor income from abroad. तर तुम्हाला एक तर असा लिहून येईल GNP at factor cost is equal to GDP at factor cost plus net factor income from abroad, किंवा असं लिहून येईल GNP at factor cost is equal to कर्मचारी मोबदला, भाडे, व्याज, नफा, घसारा प्लस, किंवा खालीलपैकी कोणते घटक येतात हे 4-5 घटक देऊन टाकतील. आलं ना लक्षात? ठीक आहे. त्यानंतर net domestic product at factor cost, Net domestic product, domestic चालू आहे हा, तर कर्मचारी मोबदला, भाडे, व्याज आणि नफा, कारण की नेट मध्ये आपल्याला घसारा राहणार नाही, तो निघून चालला जाईल, त्यामुळे एवढंच राहील. जर असं आहे तर मग net domestic product at factor cost मध्ये आपण कसं म्हणू? GDP at factor cost minus depreciation. म्हणजेच काय म्हणू? GDP at factor cost is equal to NDP at factor cost plus depreciation. आता याला आपण जेव्हा नॅशनल प्रोडक्ट मध्ये काढतो, बघा कसं, net national product at factor cost is equal to net domestic product at factor cost, net domestic product at factor cost plus परदेशीय निव्वळ घटक उत्पन्न, net factor income from abroad. आता याला आपण उलट अजून करूया, NNP at factor cost, कर्मचारी मोबदला, भाडे, व्याज, नफा आणि, कारण की हा वाला फॉर्म्युला इथे येईल. आला का नाही लक्षात? हा वाला फॉर्म्युला इथे येईल. तर फॉर्म्युले लक्षात आले का? फॉर्म्युलेच फॉर्म्युले आहेत थोडेसे, पण समजून घ्यायचं, बेसिक फॉर्म्युला लक्षात घ्यायचा आणि त्याला तुम्ही इकडे तिकडे आपण नाही का समीकरण त्याचं बॅलन्स करतो इक्वेशन, बस तसंच इक्वेशन बॅलन्स करायचं आहे. थोडंसं आरामात पहिल्यांदा बेसिक फॉर्म्युला पाठ करायचा आणि एकदा फॉर्म्युला पाठ झाला का मग बाकी उलट पुलट करून पाहायचा, है ना, म्हणजे मग आपलं उत्तर 100% बरोबर राहतं. तर कॉन्सेप्ट लक्षात आला असेल, मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्ट कसा असते आणि त्याच्यात लोचा कुठून होते आणि लोचा झाल्यावर मग कसे गणित बदलते, हे तुम्हाला आता मला वाटते लक्षात आलं असेल. थोडं काही अडचण आली असेल तर पुन्हा एकदा पहा, कारण की आहेच तसं थोडंसं जांगडगुत्ता आहे, याच्यात हरकत नाही, त्यामुळे जास्त विचार नाही करायचा. 2-3 वेळा पाहिलं का मग फिट बसते डोक्यात, आहे ना, जास्त विचार नाही करायचा. ठीक आहे, बाकी लाईक, शेअर, कॉमेंट, अभ्यास करता त्याच्यामुळे ऑल the best.